व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची माफी मागून, कारण पुढे जेवढे बसले त्याच्या अर्धे मागे बसले व्यासपीठावर. आजच्या या उमेदवारी अर्ज दाखल करायला आणि महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय बाबासाहेब पाटील साहेबांना आशीर्वाद द्यायला इथं उपस्थित या मतदारसंघातील आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या तरुण भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, आल्या आल्या थोड्या वेळ आपले लाडके आमदार, भावी आमदार बाबासाहेब पाटील यांचं भाषण ऐकत होतो आणि त्यांनी केलेले कामं, महायुतीच्या सरकारने दिलेले कामं, दादानी केलेलं सर्व कामात मदत आणि मोठ्या मनाने पावती मात्र धनंजय मुंडेच्या नावाने फाडीत होते. त्याबद्दल बाबासाहेब पाटील, एवढं मोठं मन सहजासहजी राजकारणात कुणाचं नसतं. माझा स्वभाव जरा चिकित्सक आणि जरा व्यासपीठावर आल्यावर मागं पुढं तुमच्या डोळ्यात बघणं, तुमची नेमकी आत्ता मनात तुमच्या काय चाललंय बाबासाहेब पाटील बोलत असताना हे माझ्या मनात मी विचार करतो. तुम्ही एवढ्या शांतपणाने या मतदारसंघासाठी केलेले काम ऐकत होतात, त्यावेळेस मला माझ्या शाळेतले एक गुरुजी आठवले की त्यांनी शिकवायला चालू केलं की अख्खा वर्ग शांतपणाने ऐकायचा. तसं तुम्ही ऐकत होता, पण मी काही तसा गुरुजी नाही. मला तुम्ही हसल्याशिवाय, टाळ्या वाजल्याशिवाय, बरोबर आहे गुरुजी, मला काही जमत नाही. कळलं? मला अभिमान आणि आनंद आहे.
आता ह्या घोषणेने माझं चांगलं होणार आहे का वाईट देव जाणे, काय करा. या निवडणुकीत मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला 24 तारखेला, पण या विधानसभेच्या निवडणुकीत प्रचाराची पहिली सभा परळी नाही, अहमदपूरून सुरू करतोय. त्यामुळे जिथं पहिली सभा आपल्या सगळ्यांच्या समोर या अहमदपूर विधानसभा मतदारसंघाची महायुतीचे उमेदवार म्हणून मी बाबासाहेब पाटलांची घेतोय, इथं आलोय, तर ह्यांचा विजय करून माझी इज्जत तुम्ही ठेवणार का नाही? ठेवणार का नाही? काही महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, वेगळ्या वातावरणात झाल्या. मला लोकसभेतला इंडीचा जाहीरनामा, ज्या जाहीरनाम्यामध्ये देशाचे इंडीचे नेते राहुल गांधी म्हणत होते, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यावर त्यांचं सरकार आल्यावर किती खटाखट, पण किती किती 8,500, 500 का कमी करतोय? ते येणार का जाणार, पण कमी तर तोंडानं करू नकोस. पण बघा फरक काय, ज्या वेळेस या महायुती सरकारने आमच्या मायमावल्यासाठी महाराष्ट्रात आमच्या भगिनीसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली, ज्या दिवशी घोषणा झाली, मला महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्याचे मानसिकता बघा का, ज्या दिवशी घोषणा झाली त्या दिवशी म्हणले असली योजना ही फसवी घोषणा. ज्या दिवशी शासन निर्णय निघाला ते म्हणले निर्णय झाला असेल, निघाला असेल, पण पैसे काही खात्यावर येणार नाही. पैसे खात्यावर आले तर हेच तुतारी, पंजा आणि मशालीचे लोक म्हणायचे आले असतील महिनाभर देतील, पुन्हा नाही. तुतारीच्या नेत्या म्हणल्या लवकर काढून घ्या, यांचं काही खरं नाही, म्हणून एकदाच 3 महिन्याचे दिले. बरोबर आहे. इथं आलेल्या आमच्या मायमाऊलींना किती जणांना लाडक्या बहिणीचा फायदा सांगा बरं, हातवर करून. तुम्हाला मिळाले का नाही आतापर्यंत 7,500? बरोबर. आता 3 महिन्याचे मिळाले, त्यावेळेस म्हणले आता काय खरं ना, आता लाडक्या बहिणीच्या योजनेवर टीका करून जमणार नाही. यांनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला भुलवलं, खटाखट 8,500 खात्यावर देतो म्हणले. पण आम्ही महायुतीचे सर्व नेते आणि आम्ही कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या आमच्या मायमाऊलींना कधीच फसवू शकत नाहीत, हे ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, आज जे आपल्या विरोधात या ठिकाणी निवडणूक लढतायत, माझ्या मायमावल्यांनो, माझ्या भगिनींनो, माताओ, लक्षात घ्या, हे जे विरोधात लढतायत ते तुमच्या या आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात कोर्टात गेलेत. अगोदर म्हणले मिळत नाही, खात्यावर आलं तर लवकर काढून घ्या, ह्यांचं काही खरं नाही, एकदाच 3 महिन्याचे दिले, मग इलाज नाही, कोर्टात गेले. आता मला सांगा, एकीकडे तुमच्या खात्यावर हे सरकार, हे महायुतीचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना तुमच्या खात्यात पैसे देत आहे, म्हणून ह्यांच्या पोटात पोटसूळ येऊन ही योजना बंद करण्यासाठी हे कोर्टात जातात. म्हणजे जे देतंय त्याला संपवायचं का तुमच्याकडून जे घेतंय ते त्याला संपवायचं, हे या निवडणुकीत खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. याच्यानंतर कीव आली मला यांची, तुतारीन मशाली पंजाची कीव, म्हणजे एखाद्याची निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर पराभव झाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होती ती आज महाविकास आघाडीची परिस्थिती आहे. ते म्हणले लाडक्या बहिणीची आता यशस्वी झाली, काय बोलावं. ते म्हणले बहिणीला लाडकं तुम्ही केलं, शेतकऱ्यांचं काय, शेतकरी कधी लाडका होणार? आता कापूस सोयाबीन अंतर्भाव मागच्या वेळेस 5,000 रुपये हेक्टरी लोकसभेच्या अगोदर निर्णय केला, आचारसंहिता लागली म्हणून होऊ शकलं नाही, पण नंतर केला 5,000 रुपये हेक्टरी आतापर्यंत या महाराष्ट्रातल्या 52 लाख शेतकऱ्यांना मिळाले. आणखीनही काही शेतकरी राहिलेत ज्याच्या सातबारावर 7-8 नाव आहेत. समजून घ्या, तुम्ही म्हणताल की सगळ्यालाच मिळाले, आपल्याला मिळाले का नाही काही?
5,000 रुपये मिळाले का नाही? काही जण राहिलेत, का राहिलेत? 7-12वर एकाच 7-8 नाव आहेत. आता ह्या 7-8 पैकी सरकारने द्यायचे कुणाला? त्याच्यामुळं आम्ही सांगतोय की फक्त सेल्फ डिक्लेरेशन द्या, या पैशाला आचारसंहिता नाही. वर्षाला 6,000 रुपये केंद्र सरकारचे पीएम किसान योजनेमधून आणि त्याच्यासोबत आम्ही कृषी मंत्री झाल्यावर नमो किसान सन्मान योजनेतून तेवढे 6,000 वर्षाला 12,000 शेतकऱ्यांना द्यायचा निर्णय केला. या महाराष्ट्रातल्या 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जातात, आपल्याला मिळतात ना, बरोबर आहे. आता सोयाबीनचे खरेदी केंद्र चालू केले, थोडासा बारदाना नाही तेवढ्यात निवडणुका लागल्यात, मार्ग काढतोय, काळजी करायची नाही. निवडणुकीत कमी जास्त होईल, मतात कमी जास्त होईल, पण मी कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्याला कधीच काही कमी पडू देणार नाही याचं वचन आज आपल्याला देतो. आता शेतकऱ्याला एवढं मिळाल्यावर आता शेतकरी लाडके झाले, पण एवढ्यावर काही सरकार थांबलं नाही. तुमची अनेक दिवसापासूनची मागणी होती लाईट बिल फुकट, आपल्या इकडे त्याचं काही महत्व नाही, ह्याच्यामुळं बघा कसे हसले. म्हणजे जे तुम्हाला माहिती आहे ते मला माहिती आहे का नाही? म्हणजे तुम्ही जे करता तुम्ही मी सारखेच आहेत, तुमचं मला माहिती असतं म्हणजे आपलं कनेक्शन परफेक्ट आहे. आता एक योजना काढली, त्याच्यात तर आणखी या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना एवढा राग आला, एवढा राग, 7.5 HP पर्यंत लाईट बिलच नाही. तुमच्यापैकी ज्याचं खरं कनेक्शन आहे त्याला अडचण सुटली का नाही? इथं एखादा असा शेतकरी किंवा ज्याची 7.5 HP ची मोटर अशा शेतकऱ्याने हातवर करा बरं, 3.5ची. आपल्यापैकी एकानं सांगा की 7.5 HPच्या मोटराला वर्षातून बिल किती येतं? किती? 18,000 रुपये. मग हे 18,000 रुपये तुमच्या खिशातले वाचले का नाही? ही योजना अशी आहे लाईटची फुकट शेतकऱ्यांना, आणि अशी आहे मागचं भरायचं नाही आणि पुढचं येणारच नाही.
आता शेतकरी लाडका झाला का नाही? आता आमच्या भगिनी लाडक्या झाल्या, त्याही शेतकऱ्याच्याच घरातल्या. शेतकरी लाडके झाले, ते म्हणले एवढं सगळं झालं, आमच्या भावाचा भाऊ कधी लाडके होतील? अरे वा, म्हणजे एवढी काळजी, एवढी काळजी. मग भावासाठी ज्यावेळेस स्टायपंड फंड पासून सगळ्या गोष्टी केल्या, 10,000 रुपये त्यांना द्यायचे ठरवले. योजना दूत म्हणून ज्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री योजना दूत म्हणून त्याच्यात आपण युवकांना पैसे द्यायचं चालू केलं, भाऊही लाडके झाले. आता टीका करावी कुणावर? शेतकरी आला, सगळं आलं, आता टीका करायलाही काही नाही आहे. म्हणून आज जी महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या या सत्तेत सत्ता पिपासू झाली आहे, त्याला उत्तर देण्याची गरज आहे. आणि ते उत्तर फक्त तुमच्या मतातून महायुतीचा उमेदवार बाबासाहेब पाटलांना विजय करून द्यायचा आहे. नाहीतर मी सांगतो, जे काही या महाराष्ट्रात मागच्या काही महिन्यापासून चाललंय, मला तर स्वर्गीय मुंडे साहेबांनी, मला नाही, पंकजाताईंना नाही, माझ्या वडिलांनी नाही, कधीच जात पात धर्माचं राजकारण आम्ही कधीच केलं नाही. कुणी म्हणावं, माझ्या अनेक भाषण आहेत, कधी जात पात म्हणून धर्म म्हणून मत मागायची वेळ आली तर निवडणूक लढणार नाही, राजकारणापासून बाहेर जाईल, पण असल्या गोष्टी मी कधीच करणार नाही. पण ज्या पद्धतीनं राजकारण या महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून चाललंय, याचा नेमका फायदा लोकसभेला कोणाला झाला याचा विचार तुम्ही कराल का नाही? बरोबर आहे. कुठल्या पक्षाला झाला याचा विचार करा. विषय वेगळा जातोय वेगळीकडे. अरे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू महाराजांचा आहे, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, महात्मा फुलेंचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः स्वराज्य निर्माण करताना त्या लढाईत 18 पगड जाती धर्माचे सर्व लोक सोबत घेतले, स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्याला अशी शिकवण घालून दिली की प्रत्येक गावात 18 पगड जातीचे लोक त्यावेळेसपासून काही महिन्यापर्यंत सगळे आनंदानं, सगळ्याच्या सुखादुःखात, बरोबर आहे, सगळे पंक्तीला सोबत, सगळ्याच पंक्तीला, आता प्रत्येक पंक्ती सांगत नाही, दिवसाच्या रात्रीच्या सगळे, बरोबर आहे. बघा काही जणाला किती आनंद झाला, ते रात्रीच्या पंक्तीतले.
पण मधल्या काळात परिस्थिती अशी झाली की ज्या शाळेतला मुलाला आज वाचता येत नाही तो शाळेतले मुलं आपली जात त्याला कळायला लागली, आपल्या आपल्या जातीवरून ते भांडतायत. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण या महाराष्ट्राला नाही. स्वराज्य उभं केलं, उभं केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच त्या स्वराज्याला स्वतःचं नाव दिलं नाही. ना छत्रपती दिलं, ना शिवाजी दिलं, ना भोसले दिलं. नाव दिलं रयतेचं राज्य. आणि या रयतेच्या राज्यात महाराजांनी गावगाडा गावकूस घालून दिला, ज्या गावकुसात 18 पगड जाती धर्म एकत्र राहत आहे. आज ती खरं सांगा परिस्थिती आहे का? आहे का? मग माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी कुठे परिस्थिती ही निर्माण केली आहे त्या परिस्थितीला या महायुतीला पुन्हा सत्तेत आणून बाबासाहेबांना इथलं आमदार करून चोख उत्तर देणं गरजेचं आहे. कारण त्यांनी हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेला आदर्श घालून जो दिलाय, तू बल तुझं माझा तुझ्या घरी येऊन तुझं भाषण ऐकतो बस. त्याला तू लेका सरला पण बोल, पण जरा थांबून ना, दम काढ. नाही दुपारच्याच पंक्तीतला आहे, पण सभेला जरा उशीर झाला, मग म्हणूनच म्हणलं सभेला जरा उशीर झाला. आता या सगळ्या परिस्थितीत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला आदर्श घालून दिला आणि ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा या आदर्शाचा आणि महाराजांचा अपमान केला त्यांना शिक्षा देण्याची खऱ्या अर्थानं या निवडणुकीत आपल्या सगळ्यावर जिम्मेदारी आहे. हा सामाजिक सलोखा सगळ्यांनी जपण्यासाठी या निवडणुकीत फार मोठी जबाबदारी आपल्या सगळ्यांना घ्यायची. नाही तर मला सांगा, असं जर झालं तर कसं होईल? मी माझा प्रचाराची सभा घेतली नाही, मी बाबासाहेब पाटील साहेबांच्या प्रचाराला आलो आहे. माझ्या विरोधात कोण उमेदवार आहे? इतक्या दिवस तर मेळच बसत नव्हता. मी तर सगळीकडून टार्गेट आहे, आहे का नाही? म्हणजे सक्का शेजारी म्हणून तुम्हाला माहीतच असेल, माझ्या अर्ध्या मतदारसंघातले गाव बाजार किनगावचाच आहे सगळाच, खरंय का नाही? मग तिकडे काय चाललंय आणि इकडे काय चाललंय, मिनटा मिनटाला खबर असती एकमेकाची, बरोबर आहे का नाही? काही जरी केलं माझा जोपर्यंत आपल्या सगळ्यावर मायबाप जनतेवर विश्वास आहे, कितीही जणांनी टार्गेट केलं त्याचा फरक पडत नसतो. आज मी बाबासाहेब पाटील साहेबांच्या प्रचाराची पहिली सभा घेतो. ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत याचा विचार न करता खऱ्या अर्थानं जात पात आणि धर्म बाजूला सोडून छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी शाहू फुले आंबेडकरांनी आपल्याला आदर्श घालून दिला ती खऱ्या अर्थानं जपायचं असेल तर ही निवडणूक हात जोडून माझी आपल्याला विनंती आहे, जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन नाही मला सांगा, आपल्या सगळ्याला वाटतं गेले आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. मला जे ठाव आहे ते तुम्हाला सांगतोय. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत मी आज इथं सुरुवात करायला आलो आहे. पंकजाताई शेवटच्या सभेला येणार आहेत, बरोबर आहे. म्हणून आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे का इकडं तिकडं ज्या आघाड्याला काही महत्व नाही, अपक्ष म्हणून ज्याला काही महत्व नाही, आपलं मत वाया घालू नका. आज तुमच्या मताचं मोल एवढं आहे, ते मताचं मोल मी बीड लोकसभा मतदारसंघात अनुभवलं आहे. ज्यावेळेस माझी बहीण पंकजाताई 6000 मतांनी पडली. म्हणून आपल्याला सांगतोय, बाकी सगळ्या गोष्टी विकासाला कमी पडलेत का नाही? मी तर तुम्हाला खरं सांगू, ते म्हणले की परळीचा विकास बघून अहमदपूरचा करायचा. आता खरं सांगू, परळीपेक्षा मी मंत्री असून सुद्धा मला जेवढा विकासाचा निधी आणता आला त्याच्यापेक्षा 1000 तरी कोटी रुपये यांनी, आता मी खोटं बोल, 1000 कोटी तरी स्वाभाविक आहे. कारण आम्ही सगळे जे इथं बसलो, सेवा हा आमचा धर्म आहे, सेवा ही दात आहे आणि विकासच आमचा धर्म आहे, विकासच आमची जात आहे. आणि विकास काय, तर तुमच्या सगळ्याचं भलं व्हावं, आमचं नाही, आमचं नाही. खरं आहे, ठीक आहे, बरोबर आहे. ह्याच्या हातात माईक बी देऊन टाकाय. मी लहान असताना मला त्याच्याकडे बघून आठवलं, ज्यावेळेस मुंडे साहेबांचा प्रचार करायचो त्यावेळेस आपल्याला कोण म्हणतच नव्हतं. त्यावेळेस प्रचार करायची पद्धत होती, सायकल रिक्षाला भोंग्या असायचा आणि त्या सायकल रिक्षात बसून माईकवरती त्या भोंग्यावर प्रचार करायचा. मायच्यान ते प्रचार सुद्धा मी केलाय, म्हणून माझं माईकचं त्यावेळेसपासून जमतं. भिंती रंगवल्यात त्या काळात, आता नाही, आता सगळं डिजिटल बी नाही, AI वर चालू आहे साहेब. हातातलं तुमचं ते गॅजेट काय साधं सोपं नाही, केलं तर लई चांगलं होऊ शकतं, आणि ठरवलं तर एका सेकंदात. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला हात जोडून आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे, ही निवडणूक लाडक्या बहिणीसाठी महत्वाची, ही निवडणूक लाडक्या शेतकऱ्यासाठी महत्वाची आहे, ही निवडणूक आमच्या लाडक्या भावासाठी महत्वाची आहे, ही निवडणूक महाराष्ट्रातल्या 12.5 कोटी जनतेच्या येणाऱ्या भविष्यासाठी महत्वाची आहे. ही निवडणूक छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला गावकुसासाठी, सामाजिक सलोख्यासाठी महत्वाची आहे. म्हणून विनंती आहे की 20 तारखेला महायुतीचे उमेदवार ज्यांचं चिन्ह आहे बाबासाहेब पाटलांचं घड्याळ, या चिन्हावरती, बाकी अफवावर काही विसरू नका. इथं काका आलेत, मग त्रिंबक भाऊ कुठे आहेत, किशोर दादा कुठे, मी बघतो, काळजी करू, बरोबर का? तशी काय अडचण नाही. पण एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज जो विकास या मतदारसंघाचा अहमदपूर, आता परळीच्या बरोबर नाही, परळीच्या पुढे सारखाला तुम्ही विकासाच्या बाबतीत अभूतपूर्व करायचं असेल, लातूर नंतर सर्वात मोठा विकास जर आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या 5 वर्षात पाहिजे असेल तर येणाऱ्या 5 वर्षासाठी आपण बाबासाहेब पाटील साहेबांना अभूतपूर्व ऐतिहासिक मताने विजय करा ही कळकळीची विनंती करतोय. सुरुवात इथून आलोय, पहिली सभा इथं आहे, निकाल सुद्धा पहिला बाबासाहेबांच्या महायुतीच्या गुलाचा, बरोबर आहे. आणि हा जोडून मागं फिरून, पहिल्यांदाच मागं फिरतो बरं का, जनतेकडे पाठ करायची नसते, ती सरस्वती मातेची शिकवण आहे, ज्याला बोलता येत असं म्हणतात. मी काही चांगला बोलतो असं माझं मत नाही, पाठ करून असं तिकडे सगळ्याला काय आपले हेवे दावे असतील बघू ना.
सगळ्याला आपल्या आपल्या कुलदैवाची शपथ, आत्ता जर चुकलात या महाराष्ट्राचा अंधकार झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र मी आपल्याला सांगतो. आत्ता चुकू नका. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे. पुन्हा सरकार आलं, पुन्हा महायुती आली, सगळ्या गोष्टी अगदी मधल्या काळात आपण एक वर्ष सत्तेत नव्हतो, पहिले 2.5 वर्ष होतो, पुन्हा आपण भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत सत्तेत गेलो. म्हणून काही मतभिन्नता असेल, काही राजकीय विरोध असेल, ती आत्ता काढून आमचाही होता, नव्हता का? घरातच होता बहीण भावाचा. पण 19ची निवडणूक झाली आणि अगोदर घरात येईल, पुन्हा राजकारणात कसं एक व्हायचं हा सगळ्याला प्रश्न पडला. आम्ही प्रारब्ध 12 वर्षाचा भोगला दोघांनी, नियतीनं मान्य केलं, नियतीनंच एक केलं, बरोबर आहे का नाही? म्हणून सगळ्याला तुम्हालाही विनंती, ही निवडणुकीची जबाबदारी जशी या मायबाप जनतेची मत देऊ नये, तशीच आपली सुद्धा ही सगळे आलेले मत मतमत केंद्रावर बटन दाबून आपण या ठिकाणी ऐतिहासिक विजय तिसऱ्यांदा बाबासाहेबांचा करावा ही मी कळकळीची विनंती करतो. आणि मी स्वतः सांगतो की आमदार म्हणून निवडून आल्यावर माझंच खरं नाही, जरा थांबणं जरा काळजी करणार. बाबासाहेबांकडून युतीचा धर्म प्रामाणिकपणानं पाळला जाईल हे वचन मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्यालाही देतो आणि पुढीला देतो. कुणावर अन्याय होणार. बरं आता कसं नाही, कसं निवडून आल्याशिवाय का बगर निवडून येतात? मग अगोदर घासावं लागेल ना त्याला, घासा बघू आहे ना, तुम्ही आणा, बाकी माझं माझ्यावर, तुम्ही आमदार तर करा. हे अहो का असले झाले बिले सभेत मी लोकसभेच्या पहिल्या ताहीचा फॉर्म भरताना सुद्धा एवढ्या लाख एवढ्या लाखानं तेवढ्या लाख, बाबानो कुठं बी नसतो ते, जिथं बोलायचं असतं तिथं बोलायचं असतं. म्हणून हात जोडून विनंती आहे, आपल्या सगळ्यांना की ऐतिहासिक विजयाची आजपासून तयारी करा. दिवस फार कमी राहिलेत, कुठल्याही अफवेला बळी पडू नका आणि महायुतीची शक्ती या मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रात आपल्याला दाखवायची आहे, ज्याची दखल दिल्लीने सुद्धा घेतली पाहिजे. एवढीच हात जोडून कळकळीची विनंती. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.